मंद्रूप येथे लोकनेते कैलासवासी गोपाळराव काका कोरे यांच्या तृतीय पुण्यस्मरण निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. लोकनेते कैलासवासी गोपाळराव काका कोरे यांच्या तृतीय पुण्यस्मरण निमित्त सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मंद्रूप येथील श्रीकृष्ण बहुउद्देशीय संस्थेच्या कार्यालयात श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालय ब्लड बँकेच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास डॉक्टर चनगोंडा हविनाळे, सुरेश हसापुरे, अप्पाराव कोरे, सरपंच अनिता कोरे, सरपंच संगमेश काळे, महेश माने, अमृता चव्हाण, मोतीराम राठोड, डॉक्टर अशोक राठोड, कदम सुभेदार महेश तांबेकर, पुरंदरे मल्लिकार्जुन जोडमोटे, सौरभ टेळे, I T आयचे प्रभारी प्राचार्य करुणा ठाकरे, रमेश नवले, निखिल देशपांडे, मक्कू शेंडगे, डॉक्टर मिताली, मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, P S I Amit Kumar Karpe, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व सोसायटीचे संचालक यांच्यासह मंद्रूप येथील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सचिन साठे. आज मंद्रुपमध्ये कैलासवासी आदरणीय लोकनेते गोपाळराव का काका कोरे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त आज सकाळी कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि आदरणीय दादामालक कोरे यांच्या नेतृत्वाखाली भव्य असं रक्तदान शिबिर रक्तदान शिबिराचं कॅम्प आयोजित केलेलं आहे आणि हे कॅम्प एकदम यशस्वीरित्या गावातील तरुणांनी उत्स्फूर्तपणे या रक्तदानाला सहकार्य केलं, मदत दिलं, मदत केली आणि त्याचबरोबर महिला मंडळीही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वेच्छेने रक्तदान केले. या सर्व रक्तदात्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. रक्तदानाची चळवळ उभी केलेले दादा कोरे नेहमी सक्रिय सहभाग घेऊन ही रक्तदानाची चळवळ यशस्वीरित्या या ठिकाणी मंद्रुपमध्ये म्हणा किंवा दक्षिण तालुक्यात चालवत आहेत. ही रक्तदान चळवळ असंच पुढे चालत राहो याच आजच्या या तृतीय पूर्ण सदिच्छा देतो आणि आदरणीय काकांना विनम्र अभिवादन करून मी इथेच थांबतो.
नमस्कार, मी युवराज कोरे. आज लोकनेते कैलासवासी गोपाळकाका कोरे यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त आज आदरणीय माजी कृषी सभापती दादासाहेब कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्या रक्तदान शिबिरमध्ये युवकांचा मोठा सहभाग झाला, त्याबद्दल सर्व मंद्रुपकरांचा मी आभार मानतो.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.